Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय स्टेट बँकेच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर, 70 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे केले रक्तदान. भारतीय स्टेट बँकेच्या पुसद शाखेने आपल्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त एक विशेष रक्तदान शिबिर दिनांक 24/6/2025 रोजी आयोजित करून सामाजिक बांधिलकीचे प्रेरणादायी उदाहरण सादर केले. या शिबिराचे उद्घाटन मुख्य प्रबंधक श्री परमेश्वर तुकाराम पांचाळ यांच्या हस्ते झाले. यावेळी मानव संसाधन व्यवस्थापक श्री कुणाल दीप यांची विशेष उपस्थिती लाभली. मेडिकेअर रक्तपेढी पुसद यांच्या संयुक्त सहकार्याने हे शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या पवित्र उपक्रमामध्ये एकूण 70 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले, ज्यामुळे शेकडो गरजूंना नवी आशा मिळाली आहे. शिबिराचे नियोजन व अंमलबजावणी प्रादेशिक व्यवस्थापक श्री प्रशांत एकुडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या उपक्रमात शाखेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. विशेषतः राजू चिलगर व राजू सुरोशे यांनी संयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावून शिबिर यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली आहे. रक्तदान जीवनदान या संकल्पनेवर विश्वास ठेवून भारतीय स्टेट बँक पुसद शाखेने समाजातील आपले योगदान अधिक दृढ केले असून भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केला आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.